Exam guide Sagar या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. अ, आज आपण इंग्लिश या विषयाची I B P S पॅटर्नप्रमाणे तयारी कशी करायची, इंग्लिशचा सिलेबस कसा असतो आणि इंग्लिशमध्ये I B P S पॅटर्नप्रमाणे क्वेश्चन कशा प्रकारचे येतात अ, याच्यावरती चर्चा करणार आहे. तर बघा, I B P एसने जो याच्या आधी पेपर घेतलेत, झेड पी असेल, पुरवठा निरीक्षक असेल अ, किंवा सांस्कृतिक विभाग असेल, आणखी जी एम सी नागपूर असेल, ज्या ज्या एक्झाम घेतला I B P एसने, तर त्याच्यामध्ये हा सिलेबस त्यांनी दिला होता, म्हणजे नोटिफिकेशनमध्ये हा सिलेबस दिला होता. सिलेबस जो मेन्शन आहे तो मी सांगतो आहे. पुढं आपण क्वेश्चन कशा प्रकारचे येतात, कोणत्या कोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात आणि त्यांची तयारी कशी करायची याच्यावरती चर्चा डिटेलमध्ये करणारच आहे. तर त्यांनी जो सिलेबस दिला आहे म्हणजे नोटिफिकेशनमध्ये, आदिवासी विभागाच्या नोटिफिकेशनमध्ये सिलेबस दिलेला नाही आहे, मेन्शन नाही आहे. हे जे लेक्चर आहे एम I D C वगैरे आणि जे I B P S I B P S exam घेणार आहे त्या सर्वांसाठी उपयुक्त असणार आहे. ठीक आहे. तर आता आपण बघा, common vocabulary, sentence structure, grammar, uses of idioms and phrases and their meaning आणि कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज, हा एकंदरीत हा सिलेबस त्यांनी दिलेला आहे. हा मी पुरवठा निरीक्षक किंवा झेड पीच्या ज्या एक्झाम झाल्या आहे, जी एम सी नागपूर झालं, ह्या ज्या एक्झाम I B P एसने घेतल्या त्याच्यातनं हा सिलेबस घेतलेला आहे. आदिवासी विभागाच्या याच्यात त्यांनी दिलेला नाही आहे, पण जनरली हा सिलेबस म्हणजे सर्व याच्यामध्ये हाच मेन्शन होता. तर आपण असं धरू शकतो की हाच सिलेबस आदिवासीसाठी पण असणार आहे, म्हणजे हे नोटिफिकेशनमध्ये दिलेलं असेल. तर आदिवासीमध्ये भरपूर ज्या पोस्ट आहेत, जवळपास सतरा पोस्ट आहेत. सतरापैकी सातला एनी ग्रॅज्युएट चालतं, म्हणजे कुठलाही ग्रॅज्युएट मुलगा फॉर्म भरू शकतो. आणि एक पोस्ट आहे प्रयोगशाळा सहाय्यक, ज्याला दहावी पास लागतं, फक्त दहावी दहावी लागतं. इथं कोणतीही पदवी कोणतीही पदवी त्याच्यावरती आपण नोटिफिकेशनबद्दल डिटेल चर्चा आपण संध्याकाळच्या लेक्चरमध्ये करणार आहे. आता फक्त आपण इंग्लिशबद्दल बोलणार आहे. ठीक आहे. तर आदिवासी विभागामध्ये जी एक्झाम होणार आहे त्याच्यामध्ये पंचवीस प्रश्न येणार आहेत इंग्लिशसाठी. ठीक आहे, पंचवीस प्रश्न असणार आहेत इंग्लिशसाठी. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण, म्हणजे एकंदरीत तुमचे प्रश्न होतात म्हणजे गुण होतात पन्नास, म्हणजे हे खूप मोठं वेटेज आहे. पन्नास मार्क म्हणजे खूप सारं वेटेज झालं. आणि इंग्लिश बऱ्यापैकी I B P एसचं इंग्लिश बऱ्याच जणांना थोडं हार्ड जातं, त्याच्यात मार्क्स कमी आलेले आहेत आतापर्यंत जे एक्झाम झाल्या. पण तसं पाहायला गेलं तर इंग्लिशमध्ये आपण स्कोअर वाढवू शकतो. ठीक आहे, तर साधारणतः फोर्टी प्लस मार्क्स तुम्हाला आले तर चांगली पोस्ट तुम्हाला भेटेल. आणि याचा जो पगार आहे मी तुम्हाला सांगितलं आहे, M P S C group B लेवलच्या पोस्टसारखा हा पगार आहे याचा, आदिवासी विभागातल्या बऱ्याचशा पोस्टचा. तर नक्कीच याला थोडासा टफनेस थोडा असू शकतो एक्झाममध्ये. तर पूर्ण प्रॉपर तयारी केली तर शक्य आहे फोर्टी प्लस मार्क तुम्ही आरामशीर मिळवू शकता.
ठीक आहे. तर बघा याच्यामध्ये क्वेश्चन कशा प्रकारचे येतात. तर क्वेश्चन बघा, क्वेश्चनमध्ये एक असतो एरर डिटेक्शनचा टाईप असतो. मी एक सॅम्पल क्वेश्चन घेतले, आपण याच्यावरती चर्चा नंतर करूया. आधी आपण बघूया म्हणजे क्वेश्चन कशा टाईपचे असतात. एरर डिटेक्शन म्हणजे एक सेंटेन्स दिलेलं असतं, त्याचे पाच तुकडे केलेले असतात. ओके, I B P एसमध्ये पाच ऑप्शन असतात. काही पेपरमध्ये म्हणजे तुळजापूरचं देवस्थानचा जो पेपर झाला त्याच्यामध्ये चार ऑप्शन होते, पण बाकी बऱ्याचशा पेपरमध्ये आता पण जेवढे पण पेपर झाले त्याच्यामध्ये I B P S पाच ऑप्शन देतो. हा मेन डिफरन्स आहे. तर इथं गेस वर्कला चान्स नाही, म्हणजे कारण की चार ऑप्शन असेल तिथं तरी पंचवीस टक्के बरोबर यायचा चान्स असतो, इथं वीसच टक्के चान्स आहे, म्हणजे तुक्का लागण्याचे चान्सेस खूप कमी. ठीक आहे. तर एक एरर डिटेक्शनचा एक क्वेश्चन असतो. तुम्ही पण बऱ्याच जणांनी पेपर आतापर्यंत दिले असेल I B P एसचे, तर तुमच्या लक्षात आलं असेल का एरर डिटेक्शनवरती हमखास प्रश्न असतात. आता पंचवीसपैकी कमीत कमी पाच प्रश्न तुम्ही अपेक्षित आहे मला की एररवरती येतील, म्हणजे पाच गुणिले दहा दोन म्हणजे दहा मार्क्स. दहा मार्क्ससाठी म्हणजे हा खूप म महत्त्वाचा टॉपिक आहे एरर डिटेक्शन. तर हा झाला एक टॉपिक. त्याच्यानंतर ह्या क्वेश्चनची चर्चा आपण करतोच आहे नंतर. आता आपण बघूया टाईप कोणताचा. आणखी बघा, हा एक टाईप जो आहे तो प्रत्येक पेपरमध्ये त्यांनी विचारलाच आहे, म्हणजे जी एम सी असेल, नंतर झेड पीच्या पेपरमध्ये, पुरवठाच्या पेपरमध्ये, सांस्कृतिक विभागाच्या पण पेपरमध्ये. हा टाईप काय, याच्यामध्ये जे वर्ड्स असतात, एक सेंटेन्स दिलेला असतो, वर्ड्सची जम्बलिंग केलेलं असतं, वर्ड्स काय केलं असतं, जम्बल्ड केले असतात. म्हणजे पॅराजंबल हा एक वेगळा वेगळा पाईट आहे, वेगळा टाईप आहे. याच्यामध्ये काय केलं असतं, वर्ड्सचं जंबल म्हणजे वर्ड वेगळ्या ठिकाणी मांडलेले, त्याच वाक्यामध्ये वर्ड वेगळ्या ठिकाणी मांडलेले. ठीक आहे, हा एक टाईप झाला. हा पण टाईप एक्झाममध्ये येतो. याचे पण अपेक्षित आहे तीन ते पाच प्रश्न, याचे पण अपेक्षित आहे तीन ते पाच प्रश्न ह्या टॉपिकवरती पण एक्झाममध्ये येतील. ठीक आहे. त्याच्यानंतर एक असतो एररचा, म्हणजे सॉरी स्पेलिंग एरर. एक एरर डिटेक्शन वेगळं झालं, सेंटेन्समधलं ए चुकीचा भाग ओळखणे. आणि इथं काही वर्ड जे असतात ते बोल्ड केलेले असतात, इथं मी रेड कलरने मार्क केलेले. तर याच्यामधलं एक स्पेलिंग चुकीचं आहे, त्याच्यामधलं एक स्पेलिंग चुकीचं आहे, ते आपल्याला चुकीचं स्पेलिंग फाइंड आउट करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा टाईप जो असतो फिलरचा असतो. काय असतो, फिलर्स. एक सिंगल वर्ड फिलर असतो. याच्यामध्ये शक्यतो आयटम्स आणि फ्रेजेस पण फिल करण्यासाठी येतात. आयटम्स आणि फ्रेजेसच्या मिनिंगवरती पण प्रश्न असतात. ठीक आहे, आयटम्स आणि फ्रेजेसच्या मिनिंगवरती पण प्रश्न असतात. किंवा एक रिकामी जागा दिली असेल तिथं परफेक्टली कोणता शब्द आपल्याला म्हणजे योग्य शब्द बसतो ते आपल्याला पिक करायचं असतं. ठीक आहे, तर ह्या टाईपचे पण एक साधारणतः तीन प्रश्न तुम्हाला अपेक्षित आहे. त्याच्यानंतर आयटम्स आणि फ्रेजेसच्या मिनिंगवरती प्रश्न असतात. ठीक आहे, सिमिलर वर्ड्स अपोजिट वर्ड याच्यावरती असतात. शक्यतो हे जे असतात ते पॅराग्राफमधलेच पॅस शब्द उचलतात ते. पॅसेज तुम्हाला शंभर टक्के येईल. पॅसेज जो असतो, पॅराग्राफ जो असतो, पॅसेज तर पॅसेजवरती साधारणतः पाच ते सात प्रश्न येतात. पाच ते सात म्हणजे कमीत कमी पाच, जास्तीत जास्त सात प्रश्न असतात. पाच प्रश्न डायरेक्टली त्याच्यात उत्तरं शोधायचे असतात आणि जे दोन प्रश्न असतात एक्स्ट्रा त्याचं अपोजिट वर्ड किंवा सिमिलर वर्ड आपल्याला पॅसेजमधूनच शोधून लिहायचा असतो. ठीक आहे, पॅसेजच्या रिलेटेडच ते सिमिलर वर्ड आणि अपोजिट वर्ड त्यांनी दिलेले असतात. ठीक आहे, नंतर एक टाईप असतो पॅराजंबल. जसं वर्ड स्वॅपिंग केलेलं असतं तसं एक उतारा असतो, त्याचं त्यांना क्रम चुकवलेला असतो आणि त्या उताराचा योग्य अर्थ लावून आपल्याला तो क्रम सिक्वेन्सनुसार ते वाक्य बनवायचे असतात आणि योग्य उतारा आपल्याला बनवायचा असतो. तर ह्या टाईपमध्ये इंग्लिशचा पेपर असतो. हेच क्वेश्चन म्हणजे ह्या टाईपमध्येच क्वेश्चन असतात त्याचे. ठीक आहे, तर आता आपण एक एक टाईप बघूयात. ओके, काही क्वेश्चन्स आहेत, ते क्वेश्चन आता आपण बघूया आणि नंतर तयारी कशी करायची ते पण मी सांगतो. बघा, पहिला प्रश्न काय दिला, I want you to pick up the box of eggs gently and kept it in my in the corner carefully. I want you to pick up the box of eggs gently and kept it in the corner carefully. ठीक आहे, किंवा नो एरर. तर याच्यामध्ये जे पार्ट केले मी, हा ए पार्ट झाला, हा बी पार्ट, हा सी पार्ट आणि हा शेवटचा जो आहे तो डी पार्ट. कुठल्या पार्टामध्ये एरर आहे आणि जर वाक्यात एरर नसेल तर नो एरर, हा पाचवा ऑप्शन आपल्याला टिक करायचा आहे. ठीक आहे, तर हे रेकॉर्डेड लेक्चर आहे, पण तरी एक एक दोन मिनटं एक मिनटाचा वेळ देतो. जर तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही कमेंट करून ठेवा, तर एका मिनटात मी आन्सर सांगतोच. ठीक आहे, विथ एक्सप्लेनेशन सांगतो त्याचं. I want you to pick up the box of eggs gently, kept it in the corner carefully. Okay, आता मी एक्सप्लेन करतो. तुम्ही उत्तर तुमचं कमेंट केलंच असेल तर बघा, याच्यामध्ये जे स्ट्रक्चर आहे, हा ग्रामरचा पार्ट झाला. याच्यामध्ये काय असतं बघा, I want you I want you to pick up the box, to pick and kept. ठीक आहे, तर हे जे स्ट्रक्चर आहे म्हणजे पिक, टू पिक आणि अँड, त्याच्यानंतर अँडचा यूज झालेला आहे, त्याच्यानंतर कीप. हे जर स्ट्रक्चर एक्झाममध्ये आलं, कुठल्याही सेंटेन्समध्ये ह्या टाईपचं स्ट्रक्चर आलं, जर दोन इन्फिनिटिव्ज आहेत, दोन इन्फिनिटिव्ज हे अँडने जोडले असेल, इन्फिनिटिव्ज जर अँडने जोडले असेल, इन्फिनिटिव्ज म्हणजे काय, ज्या ज्याच्या आधी टू लागलेला असतो, ज्याच्या आधी टू लागलेला असतो ते काय असं इन्फिनिटिव्ज असतात. जर इन्फिनिटिव्ज अँडने जोडले असेल जर इन्फिनिटिव्ज अँडने जोडले असेल तर काय करायचं असतं, हे दोन्ही एकाच म्हणजे वर्तमान याच्यामध्ये म्हणजे प्रेझेंट याच्यामध्ये आपल्याला राईट करायचं, म्हणजे व्ही वन त्यांचं राईट करायचं. काय करायचं, व्ही वन. तर काय पाहिजे, इथं केप्ट झालेलं आहे, तर तिथं काय पाहिजे होतं, कीप पाहिजे होतं. तर ह्या टाईपचं इथं जे आहे तर केप्ट आलेलं आहे तिथं, केप्ट हे चुकीचं आहे, तिथं काय पाहिजे, कीप पाहिजे. व्ही वन तिथं वापरायचं आहे, दोन्ही ठिकाणी काय वापरायचं आहे, व्ही वन वापरायचं आहे. तर केप्ट हे काय चुकलेलं आहे, म्हणजे कोणत्या पार्टमध्ये एरर आहे, तर डी नंबरच्या पार्टमध्ये. कुठल्या पार्टमध्ये एरर आहे, हा पार्ट कसला आहे, डी नंबरचा पार्ट आहे, तर डी नंबरमध्ये आपल्याला एरर येईल. ठीक आहे, तर आपला ऑप्शन डी हा राहील. पार्ट पण बघा, जर एरर कळाली पण पार्ट जर आपण चुकीचा पिक केला तर ते चुकून जाईल, म्हणजे ते सीच्या शेजारी पण तो का कोणत्या याचा पार्ट आहे, तर डीचा पार्ट आहे तो, त्याच्यामुळे तो ॲन्सर काय येईल त्याचा डी. ओके, तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. जर इन्फिनिटिव्ह असेल आणि अँडने जोडले असेल तर त्यावेळेस ते काय व्ही वन तिथं वापरायचं आहे, पिक आणि कीप. आणखी एक सांगतो त्याच्यासाठी, एक फॉर एक्झाम्पल आणखी एक एक्झाम्पल देतो मी. I want I want him, त्या सेम स्ट्रक्चरवरचं एक एक्झाम्पल आणखी, टू स्टे, टू स्टे, हे बघा टू आलेले, टू स्टे here and, पुन्हा अँडचा वापर झालेला आहे, इन्फिनिटिव्ज आहे आणि अँडने जोडलेलं आहे. Assist me, assist me in my work. Okay, I want him to stay here and assist me in my work. तर बघा टू स्टे अँड असिस्ट, ठीक आहे, टू स्टे इन्फिनिटिव्ह आहे आणि अँडने जोडलेलं आहे, तर पुढचं पण काय येईल, व्ही वनमध्येच राहील. ठीक आहे, तर हे बरोबर वाक्य. तर ह्या टाईपमध्ये हे स्ट्रक्चर आहे, स्ट्रक्चर तुमच्या लक्षात राहील, नोटबुकमध्ये ते राईट करून ठेवा. याची रिव्हिजन जर केली तर तुमच्या ते लक्षात येईल. ह्या टाईपचा जर क्वेश्चन आला तर तुमचा आता तो चुकणार नाही एरर डिटेक्शनमध्ये. ओके, पुढचा क्वेश्चन बघूया आपण आता. The victim tries victim tried to tell us the victim tried to tell us what has happened but his words were not audible. जर तुम्हाला आन्सर येत असेल तर पटकन कमेंट करून सांगायचं आहे. एक दहा पंधरा सेकंद मी वेट करतो, तुम्ही कमेंट करा पटकन. The victim tried to tell us what has happened but his words were not audible. तर हा ए पार्ट आहे, हा इथून इथपर्यंत बी पार्ट आहे, इथपर्यंत सी आणि हा डी पार्ट किंवा no error. The victim tried to tell us what has happened but his words were not audible. Okay, आता मी एक्सप्लेन करतो बघा. सर्वांनी कमेंट केलंच असेल, ज्यांना आन्सर येतो त्यांनी कमेंट करा. चला, okay. Victim tried to tell us ही पास्टमधलं घटना आहे. विक्टम जो आहे तो काय करतो होता, ट्राय करत होता, म्हणजे तो पास्टमध्ये घडलेली घटना आहे. What has happen, what has happen. Okay, तर पास्टच्याबद्दल आणखी पास्ट म्हणजे पास्टमध्ये सांगतोय आणि त्याच्या पास्टबद्दल म्हणजे भूतकाळात आणखी भूतकाळाबद्दल बोलतोय. तर तो काय झाला, पास्टमध्ये पास्ट परफेक्ट झाला. तर पास्ट परफेक्ट असेल तर हॅजचा वापर होणार नाही, समजतंय? तो भूतकाळातल्या आणखी भूतकाळाबद्दल बोलतोय म्हणजे past perfect, past perfect tense म्हणजे हे झालं पास्ट आणि इथं पुढचं काय पाहिजे, परफेक्टमध्ये पाहिजे. तर पास्ट परफेक्ट जर असेल तर हॅज नाही येणार, तिथं काय येईल, हॅड येईल. त्या ठिकाणी काय येईल, हॅडचा यूज होईल. म्हणजेच हा जो पार्ट आहे हा कसला पार्ट आहे, तर बी नंबरचा पार्ट आहे, तर बीमध्ये एरर आहे. हा सेंटेन्सचा कुठला पार्ट आहे, बी पार्ट आहे, तर बी पार्टमध्ये एरर आहे, म्हणजे तुमचा आन्सर बी असलं पाहिजे. बी पार्टला तुम्हाला टिक करायचं आहे. ठीक आहे, ते पार्ट कुठला आहे ते लक्षात घेत चला. नेक्स्ट क्वेश्चन, याचे रूल्स वगैरे आपण जेव्हा आपण पाच तारखेपासून आपलं लेक्चर सुरू होणार आहेत, आता हे डेमो चालू आहे, तेव्हा डिटेलमध्ये रूल्स सांगितल्यावरती तुमचा एकही क्वेश्चन एरर डिटेक्शनचा राहणार नाही, चुकणार नाही. ठीक आहे, फक्त प्रत्येक लेक्चर तुम्ही रेग्युलरली बघितलं पाहिजे. I have been working for this organization for the last ten years. Okay, पंधरा सेकंदाचा वेळ देतो, पटकन तुम्ही कमेंट करायचं आहे. क्वेश्चन नंबर थ्री चालू आहे. I have been हा A part, working for this sorry हा ए पार्ट, नंतर हा working for this B part, organization for हा C part, last ten years D part आणि नो एरर. तर ह्या वाक्यामध्ये कोणत्या भागात एरर आहे किंवा एरर नाही आहे हे तुम्हाला कमेंट करायचं पटकन. ओके, तर कमेंट केलं असेल तर हे जे सेंटेन्स आहे हे पूर्णपणे करेक्ट आहे, याच्यामध्ये कुठलीही एरर नाही, म्हणजे तुमचा नो एरर म्हणजे ई ऑप्शन हा तुमचा ॲन्सर असला पाहिजे. ठीक आहे, नो एरर हे तुमचा ॲन्सर असलं पाहिजे. ओके, पुढचा क्वेश्चन बघूया आता. The criminal was sentenced to the death and was hung for his crime. The sentence the criminal was sentenced to the death and was hung for his crime. Okay, तर याच्यामध्ये बघा कुठल्या पार्टमध्ये एरर आहे कमेंट करून सांगितलं असेल तुम्ही. तर बघा, the criminal was sentenced to the death. बघा इथं अँड आणि टू वापरला आहे, पण इथं काय आलं, द आलेलं आहे. तर तर काही त्याचा नाही येतो पार्ट. तर बघा, the criminal was sentenced to the death and was hung for his crime. Okay, तर वॉज नंतर हंग येणार नाही, वॉज नंतर काही येणार नाही, हंग येणार नाही. वॉज नंतर काय तर हँगड येतं. वॉज नंतर काय तर हँगड. वॉज नंतर काय यायला पाहिजे, हँगड यायला पाहिजे. बघा, हँग, हंग आणि हंग हे काय व्ही वन, व्ही टू आणि व्ही थ्री. तर वॉज नंतर काय येतं, वॉज नंतर वॉज नंतर नेहमी काय असतं, व्ही टू असतं. वापरलं तर काय येतं, व्ही टू येतो. ठीक आहे, वॉज नंतर व्ही टू यायला पाहिजे. तर व्ही थ्री जर वापरायचं असेल तर आपल्याला व्ही थ्री वापरायचं असेल तर तिथं काय पाहिजे, हॅज पाहिजे. हॅज किंवा had, have, have has had जर असेल तर आपण हंग वापरू शकतो. ठीक आहे, तर वॉज आल्यानंतर आपल्याला व्ही टू तिथं वापरायचं. तर इथं कुठल्या पार्टमध्ये एरर आहे, तर डी नंबरच्या पार्टमध्ये एरर आहे. तर काय पाहिजे, हँगड पाहिजे होतं. हंगच्या ऐवजी काय पाहिजे, हंग हँगड पाहिजे. ओके, व्ही टू पाहिजे तिथं. ओके, पुढचा पार्ट. आता पुढचा क्वेश्चन बघूया आपण. ह्या टाईपचे क्वेश्चन तुम्हाला एक्झाममध्ये कमीत कमी तीन किंवा पाच तुम्हाला एक्झाममध्ये पाहायला भेटतील हमखास. पंचवीसपैकी तीन ते पाच प्रश्न, म्हणजे जवळपास सहा ते दहा मार्क्ससाठी हा टॉपिक येईल. इथं काय वर्ड स्वॅपिंग केलेलं आहे, जे शब्द असतात वाक्यामध्ये त्यांची अदलाबदल केलेली आहे. आपल्याला तो योग्य सिक्वेन्स लावायचा आहे. हा थोडासा सोपा टॉपिक आहे, जर तुम्हाला त्याचा अर्थ कळाला. हा व्होकॅबलरी, आधीचा पार्ट हा ग्रामरचा पार्ट होता, पण हा जो पार्ट आहे हा व्होकॅबलरीवरती. जर तुम्हाला त्याचं मिनिंगच माहीत नसेल तर तुम्ही त्याचं वाक्याचं जे आहे ते सिक्वेन्स तुम्ही लावू शकत नाही. ठीक आहे, तर तुम्हाला त्याचं मिनिंग कळायला पाहिजे. तर मिनिंग कळण्यासाठी व्होकॅबलरी थोडीशी स्ट्रॉंग पाहिजेच. With power growth the demand for economic in India is only going to increase further. Okay, तर वाक्य जर असं वाचलं आपण, जे बोल्ड शब्द आहेत, मी त्याला रेड कलर केला आहे, एक्झाममध्ये ते बोल्डमध्ये असतात, ठळक याच्यात दिलेले असतात, ते समजतात लवकर. Okay, with power growth the demand for economic in the in India is only go going to increase further. Okay, असं डायरेक्ट काही अर्थ म्हणजे वाक्याचा काही अर्थ लागत नाही, पण जर आपण एला बी सोबत आपण चेंज करून बघितलं समजा with demand growth, with demand growth, आता बघा याचा अर्थ काय, एला म्हणजे एच्या ठिकाणी बी ठेवायचा आणि बीच्या ठिकाणी ए ठेवायचा. हे ऑप्शननुसार पण आपण करू शकतो. विथ डिमांड ग्रोथ, डिमांडचं ग्रोथ तर होणार नाही, आपण बी नंबरचा ऑप्शन ट्राय करूयात. With economic growth, okay, with economic growth थोडासा अर्थ लागतो. With economic growth the demand for power in India is only going to increase further. Okay, म्हणजे बी नंबर हे करेक्ट आन्सर आहे असणार तिथं. बघा तिथं बीचं जर आपण चेंज केलं म्हणजे जो ए वर्ड आहे तो सीच्या ठिकाणी ठेवायचा आणि सीला जो वर्ड आहे तो एच्या ठिकाणी ठेवायचा. With economic growth the demand for power in India is only going to increase further. Okay, हे करेक्ट बसते. बाकी पण आपण चेक केलं with power growth the increase for economic, okay हे पण रॉंग येतं आहे. सी डी तर ते रॉंगच येणार आहे. तर ह्या टाईपमध्ये फक्त ऑप्शन नंबर बी हे तुमचं काय करेक्ट आन्सर असणार आहे. ओके, तर ह्या टाईपमध्ये एक दुसरा क्वेश्चन आहे, याचं तुम्ही कमेंट करा आन्सर. याचा आन्सर मी काही सांगत नाही, बघा याचा आन्सर तुम्ही कमेंट करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये ठेवायचं आहे. सर्वांनी कमेंट करायचं, पार्टिसिपेट केलं तर म्हणजे इंटरॅक्शन करायला पाहिजे, म्हणजे मला पण समजतं, सर्वांना ते समजतं की नाही question. Today thermal accounts capacity generation for about two third the install generation capacity in the country. मागच्यासारखाच question आहे, जे वर्ड आहे त्यांचं जम्पलिंग केलेलं आहे, शफल केलेले आहेत, आपल्याला योग्य क्रम त्यांचा लावायचा आहे. म्हणजे ए बी वगैरे तुम्ही बघा, सॉल्व करून बघा आणि याचा आन्सर तुम्ही कमेंट करायचं आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर मी येणार लेक्चरमध्ये सांगेल, ठीक आहे. सर्वांनी कमेंट करून ठेवायचं आत्ता. Today thermal accounts capacity generation for about two third the installed generation capacity in the country. Okay, जर एखाद्या शब्दाचं वर्ड, एखाद्या वर्डचं तुम्हाला मिनिंग समजत नसेल तर गुगल आहे तुमच्याकडं, गुगल करू शकता. गुगलवरून तो वर्डचा मिनिंग समजून घ्या आणि हा प्रश्न तुम्ही सॉल्व करा. प्रत्येकाने सॉल्व करून त्याचा आन्सर कमेंट करायचा. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. ओके, तर ह्या टाईपचा एक क्वेश्चन येतो एक्झाममध्ये. ह्या टाईपचे कमीत कमी तीन ते चार प्रश्न याचे पण असणार आहेत, कारण पंचवीस प्रश्न येणार आहेत, त्यातले तीन तीन ते चार प्रश्न ह्या टाईपचे पण असतील. याच्यामध्ये काय असतं, स्पेलिंग एरर असतं, तर आपल्याला स्पेलिंग एरर फाइंड आउट करायचं आहे, ठीक आहे. तर कुठल्या पार्टमध्ये म्हणजे कुठला शब्द कुठल्या याचं स्पेलिंग चुकलेलं आहे. Due to the increase in the family's obesity, Jane worried about the health for health of her family including heart attack and diabetes. Okay, इन्क्रीजचं spelling चुकलं आहे, ओबेसिटीचं स्पेलिंग चुकलं आहे, इन्क्लुडिंगचं चुकलं आहे की डायबिटीजचं चुकलं आहे, किंवा सगळेच बरोबर आहेत हे तुम्हाला. ओके बघा, तर ह्या टाईपचा जो प्रश्न आहे याच्यासाठी पण व्होकॅबलरी लागते. बघा, एक टाईप झाला एरर डिटेक्शन, ज्याला ग्रामरचा यूज होतो. सेकंड टाईप वर्ड स्वॅपिंग, त्याला व्होकॅबलरी लागते. थर्ड टाईप स्पेलिंग, इथं स्पेलिंग तुमचं लर्नच पाहिजे, म्हणजे इथं पण काय पाहिजे, व्होकॅबलरीच पाहिजे. तर याच्यामध्ये बघा ओबेसिटीचं जे स्पेलिंग आहे ते चुकलेलं आहे, आयच्या ठिकाणी ई पाहिजे होतं, ओबेसिटी असं स्पेलिंग त्याचं. ठीक आहे, ओबेसिटी म्हणजे ऑप्शन बी हे चुकीचं आहे, ओबेसिटी हे स्पेलिंग चुकलेलं आहे. ठीक आहे, तिथं आय झालेलं आहे, तिथं ई पाहिजे. एकदम मायनर मिस्टेक असते, ती लवकर लक्षात पण येत नाही. तर ह्या टाईपचा क्वेश्चन असतो. तर व्होकॅबलरी इथं स्पेलिंग तुमचे करेक्ट पाहिजे, व्होकॅबलरीवरतीच हा प्र प्रश्न असतो. नेक्स्ट बघा, ओके, आता एक्झाममध्ये इथं फिलर टाईपचे क्वेश्चन असतात. फिलर सिंगल फिलर असतात, काही ठिकाणी डबल फिलर पण असतात. तर बघा याचे पण तीन ते चार प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये पाहायला भेटतील. I told my friend that she was dash with her words since she continue continually hurt my feelings. तर इथं कुठला वर्ड तिथं बसेल? ओके, आता बघा याचं जो टोनिंग आहे, म्हणजे हा हे जे वर्ड आहे, हे जे सेंटेन्स आहे पॉझिटिव्ह की निगेटिव्ह, याच्यावरती ते ठरवायचं असतं की इथं नेमका शब्द कोणता ॲक्युरेटली बसेल, म्हणजे मोस्ट ॲ मोस्ट ॲप्रोप्रिएट वर्ड आपल्याला तिथं फाइंड आउट करायचा असतो. केअरलेस, इंटेलिजंट, अवॉइड, डेलिब्रेट आणि नन ऑफ the above. तर बघा, तर इथं ॲक्युरेटली कोणता बसलो बसतो केअरलेस बसतो. ठीक आहे, इंटेलिजंट ह्या ठिकाणी कोणता वर्ड बसेल, तर केअरलेस हा वर्ड तिथं बसेल. ठीक आहे, ह्या टाईपच्या क्वेश्चनसाठी सुद्धा आपले जे मिनिंग आहे ते सर्वांचे पाठ पाहिजे असतात. शब्दांचे मिनिंग अर्थ जर माहीत असेल तर तुम्ही हा पण क्वेश्चन इझिली सॉल्व करू शकता. ओके, तर आणखी क्वेश्चन कसा येतो, पॅसेज येतो, एक येतो पॅराजंबल, एक पॅसेजचा टाईप येतो आणि पॅराजंबलचा टाईप येतो. ओके, तर पॅसेज मी इथं घेतलेला नाही आणि पॅराजंबलचा पण क्वेश्चन इथं मी घेतलेला नाही डेमोसाठी. ओके, तर येणाऱ्या लेक्चरमध्ये आपण पॅसेजवरती पण म्हणजे क्वेश्चन कसे सॉल्व करायचे ते पण बघणार आहे, पॅराजंबलचे पण आपण बघूया त्याच्यामध्ये. ओके, तर आता हे झाले ह्या टाईपचे क्वेश्चन असतात. याची तयारी कशी करायची बघा. आता जे एरर डिटेक्शनचे क्वेश्चन असतात याच्यामध्ये जवळपास एक साठ ते सत्तर रूल्स आहे, म्हणजे जवळपास शंभर एक रूल आहेत, त्या रूलवरतीच आधारित प्रश्न येतात. सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट झालं, टेन्सेसचे एरर झाले, ठीक आहे, पजेशनचे एरर झाले, म्हणजे असे एक सात आठ टाईप आहे, त्याच्यावरती नेहमी नेहमी प्रश्न येतात. त्याचे जे वीस पंचवीस रूल जरी केले म्हणजे जवळपास एकशे वीसच्या आसपास रूल आहे इंग्लिशमध्ये.
ग्राम ग्रामरचे, ते जर रूल्स केले आणि थोडासा जो बेसिक पार्ट आहे म्हणजे टेन्सचे आपण जे ग्रामर शिकलो आहे त्याचा जर यूज केला तर हे एरर फाइंड आउट करणं इझीच आहे तसं. फक्त एक जे रूल्स आहे वीस पंचवीस रूल त्याच्यावरतीच I B P S सारखे सारखे प्रश्न विचारतं. तर पाचपैकी कमीत कमी चार एरर तर तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता ते वीस पंचवीस रूल जर तुम्ही लर्न करून ठेवले. ठीक आहे, तर ते रूल मी तुम्हाला शिकवणारच आहे आपल्या बॅचमध्ये. तर याच्यासाठी ते रूल तुम्हाला लक्षात पाहिजे. ठीक आहे, एररसाठी. बाकी हे जे आहेत याच याच्यासाठी व्होकॅबलरी स्ट्रॉंग पाहिजे. व्होकॅबलरी स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्ही डेली न्यूजपेपर किंवा एखादं बुक आठवी नववी दहावीचे जे इंग्लिशचे बुक आहे सुरुवातीला ते रीड करा, कारण की डायरेक्ट न्यूजपेपर जर रीड करायला गेलं तर त्याच्या मिनिंग तुम्हाला समजणार नाही लवकर, आणि जर कळालं नाही तर आपण काय करतो, अवॉइड करतो ते जे हार्ड असतात न्यूजपेपरचे जे असतात ते. सुरुवातीला तुम्ही दहावी अकरावी बारावीचे बुक्स वाचा, त्याच्यानंतर त्यातून काही वर्ड्स तुमचे स्ट्रॉंग होतील. आणि जे बॅच जॉईन करणार आहेत त्यांच्यासाठी एक्सपेक्टेड व्होकॅबलरी तुम्ही डेली टाकणारच आहे. दररोज दहा ते पंधरा शब्द जरी केले तर एक्झामपर्यंत भरपूर मोठा शब्दसाठा तयार होतो. जे एक्झाममध्ये एक्झाम ओरिएंटेड जे वर्ड्स आहेत ते तुम्हाला आपल्या बॅचमध्ये भेटून जातील. आणि तुम्ही स्वतः जर करणार असाल तर तुम्ही बुक्स वगैरे तिथून व्होकॅबलरी स्ट्रॉंग करू शकतात. आणि मॅक्झिमम व्होकॅबलरीवरतीच आहे, फक्त व्होकॅबलरी स्ट्रॉंग करून पण जमणार नाही, त्याचे जे आहेत जास्तीत जास्त सराव पण केला पाहिजे. तसंच ग्रामर रूलचं पण आहे, जे ग्रामर रूलचं मॅक्झिमम सराव केला तरच त्याचा फायदा होईल. म्हणजे फक्त ग्रामर रूल्स आपण लर्न करून घेतले पण त्याचा वापर केला नाही तर ते तुम्ही ते विसरून जाणार. ठीक आहे, तर ते रूल्स वाचले पण पाहिजे आणि त्याच्यावरती आधारित प्रश्न सोडवले पण पाहिजे. ठीक आहे, नेक्स्ट बाकी व्होकॅबलरीज महत्त्वाची याच्यामध्ये I B P S पॅटर्नमध्ये. पॅसेजमध्ये पॅसेजचा अर्थ कळाला तर तुम्ही त्याचे उत्तरं देऊ शकतात, म्हणजे इवन दो इथं पण काय येतं व्होकॅबलरीच येतं. ठीक आहे, तर याच्यासाठी तुम्ही मॅक्झिमम रीडिंग केलं पाहिजे. मॅक्झिमम जेवढं तुम्ही रीड करणार जास्तीत जास्त रीडिंग करा. रीडिंग करण्यासाठी न्यूजपेपर आहेच, बुक्स आहेत, सुरुवातीला बुक्सपासून करा. आठवी नववी दहावीचे जे बुक्स आहेत तिथून स्टार्ट करा, रीडिंग करा आणि त्यातले जे हार्ड वर्ड्स आहेत ते हार्ड वर्ड्स लर्न करा. त्याचं meaning, opposite word, similar word ते पण डेली करत जा, तरच इंग्लिश स्ट्रॉंग होईल. इंग्लिशचे मार्क्स भेटण्यासाठी तुम्हाला हे हार्डवर्क तर करावंच लागणार आहे. पोस्ट खूप छान आहेत, थोडा हार्डवर्क तर त्याला लागणारच. ओके, आत्ताच्या पुरतं एवढंच, बाकी आपण रात्रीच्या लेक्चरमध्ये बोलूयात. बॅच आपली पाच तारखेपासून चालू होती. आत्ता हे ओके.